नमस्कार रसिक हो. आदरणीय विंदा करंदीकरांची अतिशय निखळ, उत्तम आणि दर्जेदार अशी पावसावरची कविता आहे. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या. कडाड कडकड कडाड कडकड कडाड कडकड कडाड कडकड. गार वारा, भयाण वारा, जिकडे तिकडे गारा गारा. पाऊस आला, पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या. भुंकत सुटली सगळी कुत्री, भुंकत सुटली सगळी कुत्री, आजोबांनी मग शिवली छत्री. भुंकत सुटली सगळी कुत्री, आजोबांनी मग शिवली छत्री. दिवाळीतला खचला किल्ला, अहो दिवाळीतला खचला किल्ला. पाऊस आला, पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या. कडाड कडकड कडाड कडकड, जिकडे तिकडे गारा गारा, भयाण वारा. बाबांची मग झाली चडफड, बाबांची मग झाली चडफड, आईचेही भिजले पापड. बाबांची मग झाली चडफड, आईचेही भिजले पापड. पाऊस आला, पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या. कडाड कडकड कडाड कडकड, जिकडे तिकडे गारा गारा, भयाण वारा. हसत म्हणाल्या मॅडम कुट्टी, हसत म्हणाल्या मॅडम कुट्टी, चला मुलांनो आज शाळेला सुट्टी. हसत म्हणाल्या मॅडम कुट्टी, चला मुलांनो आज शाळेला सुट्टी. आम्ही मुलांनी केला एकच गिल्ला. पाऊस आला, पाऊस आला, ऐन दुपारी विजा चमकल्या. कडाड कडकड कडाड कडकड, जिकडे तिकडे गारा गारा, जिकडे तिकडे गारा गारा, भयाण वारा. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. धन्यवाद.